तुझा संबळ वाजला अंबाबाई गे, तुझा संबळ वाजला. सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव.
भगत भवानी दुई हाती अंबाबाई, तुझा भवानी दुई हाती.
भगत भवानी जुई जुई हाती ग अंबाबाई.
बाण परडी हाती अंबाबाई, माझी परडी हाती.
तर आता आपण पोहोचलो आहे वडाळा गाव इथे श्री सार्वजनिक नवरात्र उत्सव गावदेवी नवचंडी यज्ञ. तर हे बघा, छान असा मंडप आहे. माझी मैत्रीण सुद्धा आली आहे. चला जाऊया आतमध्ये. कधी आली तू? चला, आता काय चालू आहे?
गोंधळ चालू आहे.
चालू आहे बाप्पा. काय जिथे गोंधळ झाला तिथे पोहोचलोय आम्ही आणि भरपूर पब्लिक आहे. हे बघा.
डोंगराचे हवन. ह्या महिला मंडळासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे बरं का. एक नंबर, एक नंबर, मस्त. आई जगदंबा सदैव तुमच्या हा प्रत्येकाने पाया पडा.
काळूबाईचा वार आलाय.
सक्तीनुसार त्या ठिकाणी वहन करा आणि ज्यांचं वार आलंय त्यांना इकडे समोर घेऊन या. ज्यांच्या अंगात वार आले त्यांना समोर घेऊन या. हा शांत खेळा जाई जागेवर.
हॅलो.
शांत जागेवरती. आग झाडीला करवंद झाली, डोंगराला गर्दी झाली, नवाला तिथं घडलं या घडलं या, काळूबाईच पाऊल पडलं या पडलं या, काळूबाईच पाऊल. काळूबाईचा, ए काळूबाईचा, पाणी गला जमीन डोंगराईचा.
काळूबाईचा पाहणी गला जमीन काळूबाईचा, काळूबाईचा पाहणी गला जमीन काळूबाईचा.
अग काळूबाईचा माझ्या डोंगराईचा,
काळूबाईचा ग माझ्या डोंगराईचा.
काळूबाई बाईला सोसना रे बा. हॅलो, चांगले खेळाचे राजे. Hello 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 hello. उद उद ग अग तुळजापूरची भवानी आई ग.
हे हे आई ग राधा उद उद ग, अग तुळजापूरची भवानी आई ग. माझ्या आई ग राधा उद उद ग, अग तुळजापूरची भवानी आई ग.
साऱ्या जगाची तुझ्या गजाननी, महाराष्ट्राची आई कुलस्वामिनी. ओ साऱ्या जगाची तुझ्या गजाननी, महाराष्ट्राची आई कुलस्वामिनी.
माझे देवाचे भोळे भक्त चित्रा रवींद्र पाटील या भोळे भक्ताला आई जगदंबा भवानी पावावी. आई जगदंबेच्या गोंधळासाठी नाहीच जोगवा म्हणून.
दर्शनाला गर्दी झाली हो, दर्शनाला गर्दी झाली हो, तुळजापूरची भवानी आई ग. आई ग, आई ग राधा उदे ग उदे ग, तुळजापूरची भवानी आई ग.
तुळजापूरची भवानी आई ग, आई ग राधा उद उद ग, तुळजापूरची भवानी आई ग. रवींद्र पाटील या भोळ्या भक्ताला आई जगदंबा भवानी पावावी. हा बरोबर.
आताची कला नव्हे.
बर.
शिवाजी महाराजांच्या काळातले गुप्तहेर खात्याचे मेन म्हणजे बहिर्जी नाईक.
हा.
आणि बहिर्जी नाईक गडाच्या खालून आत्ताच्या इशाऱ्यावरून नावं सांगायची.
बरोबर आहे. हा.
बोटाच्या खुणाने नावे ओळखले. कोणाला हात झोपा म्हणून जर कोणाला सांगायचं, नावाचा कुणाला जर
बरोबर आहे. दर्शनाला गर्दी झाली ग, तुळजापूरची भवानी आई ग. आई ग राधा उद उद ग, तुळजापूरची भवानी आई ग.
शिवाजी राजा होऊन गेला, शिवाजी राजा होऊन गेला, माता भवानी आई प्रसन्न ध्यान.
सुशा बेडेकर या, उषा बेडेकर या भोळ्या भक्तीला आई जगदंबा भवानी पावावी. आई जगदंबेचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहावा. प्रेमाने धरलं तुझ्या पायी ग, आवडीने धरलं तुझ्या पायी ग, अंबाबाई ग.
येतात म्हणून मी रडतो धाई धाई ग, प्रेमाने धरतो तुझा पाय अंबाबाई ग, माझी आई ग, आवडीनं धरतो तुझा पाय.
हे व्रत या भोळ्या भक्तीने आई जगदंबा भवानी पावावी. आई जगदंबेचा आशीर्वाद सदैव पाठीशी राहावा.
अगं डोंगरावर अंबाबाई धावून, अगं डोंगरावर अंबाबाई धावून धावून.
अद्वैत सूर्यवंशी या भोळ्या भक्ताला आई जगदंबा
आई रोज तुझी वाट पाहून, थकले आई रोज तुझी वाट पाहून.
आई थकले आई रोज तुझी वाट पाहून. निशंत या
डोंगरावर अंबाबाई धावून,
निष्ठा या भोळ्या भक्तीला आई जगदंबा
डोंगरावर अंबाबाई धावून धावून. अगं थकले आई रोज तुझी वाट पाहून, थकले आई रोज.
आई जगदंबा भवानी मातेनं माझ्या गावदेवीला सगळ्या भक्तांना आई जगदंबा भवानी माता ही सुख शांती दे. आता प्रत्येकाने कोणाचं काम सांगितलं, मुलाबाळांचं काम सांगितलं, घराचं सांगितलं.
हा.
आई जगदंबाला, गावदेवी मातेला माझ्या काय सांगणार माहितीये का उद्या आता?
काय सांगा?
आई गावदेवी माता, प्रत्येक भक्तांच्या पाठीशी राहा, प्रत्येक बाळ गोपाळांना सुख शांती लागू दे.
बरोबर आहे.
प्रत्येकांच्या माये लेकरांच्या जोड्या, बाप लेकांच्या जोड्या, सासू सुनाच्या जोड्या आई जगदंबा भवानी माता सुखाची राहू दे.
जोड्या. सुखात राहू दे.
आई जगदंबा भवानी माता, कोणाचा काम धंद्याचं जर अडकत असेल तर त्यांचं काम धंद्याचं आई जगदंबा भवानी माता परिपूर्ण होऊन दे.
परिपूर्ण कर.
कोणाच्या पाठीमागचं रोग राईट असेल आई ते सगळं निघून जाऊ दे. प्रत्येक तुझ्या बाळ गोपाळांना, महिला मंडळाला, पुरुष मंडळीला आई जगदंबा भवानी माता सर्वांना सुख शांती लाभू दे. आई जगदंबा जशी या भोळ्या भक्तांनी मनोभावे बरं का, प्रत्येकाने थोडं थोडं हळदी कुंकू व्हायचं, पाया पडायचं, दिवटीवरती तेल घालायचं, एक चमचा पुढं निघायचं. दादा, आपले दिवटी बशी बसले दादा, तुम्ही आता या साईडला आलं तर चालेल. भोळ्या भक्तांनी सुद्धा आई बाबाच्या दोघांना 100 रुपये द्या.
पाणी डोळ्यातील काढतंय. अगं कसा सांगू तुला अंबाबाई, तुझ्यासाठी माझं काळीज तुटतंय.
अंबाबाई
तुझं सगळं
अंबाबाई
तुझं सगळं
अंबाबाई
अंबाई ग गोंधळाला आवाज घुमू लागला, अंबाई ग गोंधळाला आवाज घुमू लागला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला, अंबाबाई ग तुझा संबळ वाजला.
अंबाबाई. आज्ञा होती जिजाऊची, आज्ञा होती जिजाऊची,
आट होती जिजाऊची,
शपथ घेतली स्वराज्याची, शपथ घेतली स्वराज्याची.
शपथ घेतली स्वराज्याची, शपथ घेतली स्वराज्याची.
जनकल्याणीची.
ना भेटलाय आरतीचा ताट. आता महाआरती स्टार्ट होणार आहे थोड्या वेळातच. हे बघा, ताटं घेऊन बसलेत आणि आपला गोंधळ. बसलेत गोंधळी मंडळी. तर आता थोड्या वेळातच आरती होणार आहे. कसं वाटतंय? ओ काय <laughs> सर्व आरतीसाठी बसलेत. आता थोड्या वेळातच आरती स्टार्ट होणार आहे.
दुर्गे दुर्गे बहारी तुझवीन संसारी, अनाथने आंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, आली पडलो
आता संकट निवारी. जय देवी जय देवी सुरमदनी, सुरवर विश्वर वर जय तारक संजीवनी, जय देव जय. आरती वाळू अंबाबाई रेणुका.
अग काकडी कावळण माझ्या अंबाबाईला, माझ्या अंबाबाईला, बापाला बोलत नाही बशीर
जय देवी जय देवी भवानी जय रामा माता गाई कृपाळू आरती वाळू अंबाबाई रेणुका.
नवखंडाच्या पूर्वी जोगा उभे
जय देवी देवी भवानी जय रमा माता गाई कृपाळू माता आरती वाळू अंबाबाई रेणुका.
आई जोगोबा ठेक सदा, आई आनंद दे आई जोगवा घे ग सदा आनंद दे.
आई जोगवा दे ग सदा आनंद दे, भवानीच्या नावे आई जोगवा दे.
आई जोगवा घे ग सदा आनंद दे, जोगवा घे ग आनंद दे.
आई
मिठान पिठाचा गोवा मिठान पिठाचा या कोऱ्या वस्त्राचा आईच्या जोगव्याची भाजी त्यानं काया झाली ताजी.
कोऱ्या वस्त्राचा जोगव्याची भाजी
आई जोगवा घे ग सदा अंबाबाई आरती मानची.
पहिली आरती मानाची ग अंबाबाई, आरती मानाची.
आरती मानाची अंबाबाई, आरती मानाची.
पहिली आरती मानाची ग अंबाबाई, आरती मानाची.
लावल्या कापराच्या ज्योती अंबाबाई, तुला कापराच्या ज्योती.
लावल्या कापराच्या वती ग काळूबाई.
ज्यांच्या कोणाच्या अंगात वार आले त्यांना तिथं जागेवर उभं करा. महिला मंडळ त्याची दक्षता घ्या. जागेवर वाऱ्यावर उभा करा. तुझ्या आरती मानाची अंबाबाई, आरती मानाची.
तुझी आरती मानाची ग अंबाबाई, आरती मानाची.
लावल्या कापराच्या ज्योती अंबाबाई, तुला कापराच्या ज्योती.
लावल्या कापराच्या ज्योती ग अंबाबाई, कापराच्या ज्योती.
भगत बवाळी दुई हाती अंबाबाई, तुझा बवाळी दुई हाती.
भगत ववाळी जुई जुई हाती ग अंबाबाई, ववाळी जुई जुई हाती.
चांदी सोन्याचा घेवार अंबाबाई, तुझा सोन्याचा घेवार.
चांदी सोन्याचा देवारा ग अंबाबाई, सोन्याचा देवारा.
चांदी सोन्याचा घेवार अंबाबाई, तुझा सोन्याचा घेवार.
चांदी सोन्याचा देवारा ग अंबाबाई, सोन्याचा देवारा.
वर्ग मोत्याचा फुलवार अंबाबाई, तुला मोत्याचा फुलवार.
वरबाई मोत्याचा फुलवारा ग अंबाबाई, मोत्याचा फुलवारा.
आणि डोंगर सोडून अंबाबाई माझी मंदिर सोडून.
आणि डोंगर सोडून ग अंबाबाई, डोंगर सोडून.
आणि डोंगर सोडून अंबाबाई माझी रावण सोडून.
आणि डोंगर सोडून ग अंबाबाई, रावण सोडून.
वाडा भक्ताचा पुसत अंबाबाई माझी दासाचा पुसत.
वाडा भक्ताचा पुसत ग अंबाबाई, भक्ताचा पुसत.
वाडा भक्ताचा पुसत अंबाबाई.
वाडा भक्ताचा पुसत ग माळ परडी त्याला हाती दिली अंबाबाई, परडी त्याला दिली.
माळ परडी हाती दिली अंबाबाई माझी परडी हाती दिली.
माळ परडी हाती दिली ग अंबाबाई.
बाबा घे ग आनंदले.
भवानीच्या नावात जोगावले.
बोलाई राधा हे. अव घाली लोटांगण वंदिन चरण
डोळ्यानं पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसा पूजा करावा समर्पयामि. करोति यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. वासुदेवं राम नारायण सीताराम वासुदेव हरे. त्रिलोक माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
सर्वांनी जागेवर उभं राहायचे, कोणी हालायचं नाही. सर्वांनी उभं राहायचे. गावदेवीला आपल्याला गारण घालायचे. हा जगदंबा भवानी आहेत त्यांना आई गावदेवीला आपल्याला गारण घालायचे. सर्वांनी जागेवर उभं राहायचे. आई गावदेवी माता, आई जगदंबा माता, आई भवानी माता, आज हा नवचंडीचा यज्ञ आणि नवचंडीचा यज्ञ आई मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या आनंदानं ह्या भाई भक्तांनी, आई तुझ्या सर्व भक्तांनी पार पाडलेला आहे. आई जगदंबा भवानी माता, आई गावदेवी माता, जर बाळगोपाळाच्या हातून काही चुका होत असेल तर सर्व चुका आई पोटामाती घालून घे. प्रत्येक बाळगोपाळाला सुख शांती लागून दे. प्रत्येक कार्यकर्त्यांना, महिला मंडळाला आई अंबाबाई, आई गावदेवी माता, तुझा आशीर्वाद सदैव त्यांच्या पाठीशी राहून दे. वर्षानुवर्षी तुझी सेवा आई जगदंबा माता त्यांच्याकडून अशीच तू सेवा करून घे. आई जगदंबा भवानी माता, प्रत्येकाला कामधंद्या
फॅन फॉलोअर्स आलेत है ना? काय पाय पडायला आलाय? कसं वाटतं चॅनल आमचं? धन्यवाद, धन्यवाद. झाली का पूजा? झाले, वाटून पण झालं सर्व. गरबा संपल्यानंतर आली आहे ही पोरगी. सर्व संपलंय.